ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन चैतन्याच्या वागण्यामुळे खूप दुखावलेला असतो आणि तो सायलीला सांगत असतो, आता माझा डिसिजन झालाय, मी चैतन्याचा अजिबात विचार करणार नाही, मला त्याच्याबद्दल काहीही विचार करायचा नाही आहे, वाढा तुम्ही मला, मी जेवणार आहे, मला अजिबात उपाशी राहायचं नाही आहे आणि त्याच्यासाठी रडायचं तर बिलकुल नाही आहे. त्याचा निर्णय झालाय त्याचप्रमाणे माझा पण निर्णय झालाय, मी आता त्याचा कोणत्याही प्रकारचा विचार करणार नाही. त्याने नवीन जॉब शोधला असेल ना, भले जॉब चांगला नसेल पण तिथे असणारा माणूस चांगला असेल की नाही, त्यामुळे आता मी त्याचा विचार करणार नाही, त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा विषयसुद्धा काढणार नाही. असं म्हणत अर्जुन जेवत असतो. सायली विचार करते, नाही हे खूप दुखावलेत, म्हणजे चैतन्य सरांच्या वागण्यामुळे यांना खूप वाईट वाटले, मला न काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे मला चैतन्य सरांशी तरी बोलायलाच पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना जो त्रास होतोय तो मी नाही बघू शकत. असा विचार करत सायली बाहेर येते आणि बाहेर असलेल्या पिऊनला सांगते, अर्जुन सर जेवतायत, त्यांना काय हवं नको ते पहा, मी आलेच. असं म्हणत सायली आता बाहेर पडते. इथून जी सायली बाहेर पडते ती विचार करते, आज काहीही झालं तरी मी चैतन्य सरांना जाऊन भेटणारच, कारण काय आहे नक्की त्यांच्या मनात आणि खरंच त्यांचं प्रेम खरं आहे का साक्षी आणि चैतन्य सरांचं, हे सुद्धा मला एकदा पडताळून पाहायला पाहिजे. तोपर्यंत चैतन्य घरी येतो आणि साक्षी विचार करते, हे काय, हा इतका लवकर घरी आला, नक्की काय घडलंय तरी काय. मग साक्षी भोळेपणाचा आवडत, चैतन्य काय रे, अचानकपणे लवकर कसा काय तू घरी आलास, काय झालंय, तू तर ऑफिसला गेला होतास ना, असं म्हणत चैतन्यकडून माहिती काढून घेत असते. चैतन्य शून्यामध्ये पाहत असतो. जितका त्रास अर्जुनला होत असतो तितकाच त्रास चैतन्याला होत असतो, पण प्रेमामध्ये आंधळा झालेला चैतन्य या सगळ्याचा विचार करायला काही तयारच नसतो. तोपर्यंत इकडे जेवणाच्या टेबलवरती सगळे सुभेदार बसले असता इकडे अस्मिता म्हणते, मी तर आज डबल जेवणार, जेवण खूप छान झालंय. यावरती पूर्णाजी म्हणते, काय ग कल्पना, नेहमी तुझ्या पुढे मागे करणारी तुझी सून कुठे आहे? यावरती कल्पना सांगते, तिनं अर्जुनचा डब्बा घेऊन गेलेली आहे, अर्जुन डबा न्यायला विसरला ना. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं कल्पना, पण डबा घेऊन दुसरं कुणीही जाऊ शकलं असतं ना. यावरती अस्मिता म्हणते, अगं घरातली कामं टाळण्याची ही सगळी नाटकं आहेत ना तिची. कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, तसं नाही आहे, म्हणजे दुसऱ्या कोणाच्या हातात डबा दिला असताना तर डबा तो खात नाही, म्हणून सायली स्वतः गेली. म्हणजे अर्जुन थोडासा ना एकदम हरवल्यासारखाच होता, तहान भुकेची त्याला काही माहितीच लागत नाही मग असं काही असलं तर, म्हणून स्वतः सायली घेऊन गेली. यावरती पूर्णाजी म्हणते, कल्पना अगं आंधळं प्रेम किती करावं, सुनेची बाजू किती घेशील, मला ना हे काही पटत नाहीये. असं म्हणत पूर्णाजी नेहमीप्रमाणे सायलीवरती चिडलेली असते आणि त्यासाठी ती कल्पनाला ओरडत असते. अस्मिताला मात्र या सगळ्यामध्ये खूप मजा येत असते.
सायली विचार करत असते की काहीही झालं तरी चैतन्य सरांची जी काही बाजू आहे ती मला समजून घेतलीच पाहिजे. कदाचित साक्षी आणि त्यांचं प्रेम खरं असू शकतं, या केसच्या पलीकडे जाऊन त्यांचं एकमेकावरती प्रेम असेल, त्यामुळे त्यांची पण काहीतरी बाजू असेल. ती बाजू कदाचित अर्जुन सरांनी जाणून घेतली नसेल म्हणून चैतन्य सर चिडले असतील, तर त्यांची जी बाजू आहे ती मी समजून घेते असं म्हणत ती चैतन्याच्या घराकडे येते. त्यावेळेला साक्षी सांगत असते, बोल ना चैतन्य, काय झालंय? यावरती चैतन्य सांगतो की मी अर्जुनच्या फर्ममधलं काम सोडलंय, मी रेझिग्नेशन दिलंय. आता मात्र इकडे साक्षीला धक्का बसतो, पण हा धक्का गोड असतो. तिला हे सगळं आवडतं आणि ती विचार करते, अरे वा, इतक्या लवकर मास माझ्या सगळ्या वागण्याचा रिझल्ट मिळेल असं मला वाटलं नव्हतं. पण आ म्हणत ती म्हणते, काय तू जॉब सोडलास? तितक्यात दार वाजतं. साक्षी सांगते, तू थांब, मी दार उघडते. दार उघडल्यावर ती समोर सायलीला बघून साक्षी म्हणते, तू इथे? सायली विचार करते, साक्षी इथे म्हणजे ही चैतन्य सरांच्या सोबतच राहते की काय? आणि ती सांगते, मला चैतन्य सरांसोबत बोलायचं आहे. आता दोघींचं हे बोलणं ऐकून चैतन्याला सायलीचा आवाज येतो. चैतन्य बाहेर येतो आणि म्हणतो, सायली तू इथे का आलेस बरं? म्हणजे मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. साक्ष सायली सांगते, चैतन्य सर ऐका ना, मला तुमच्याशी खरंच महत्त्वाचं बोलायचं आहे. चैतन्य म्हणतो, हे बघा, उगाच या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका, तुमच्या कोणत्याही प्रकारच्या सल्ल्याची मला काहीही गरज नाहीये, त्यामुळे प्लीज साक्षीला खरं खोटं सुनवायला तुम्ही दोघांनीही इथे येण्याची काही गरज नाहीये, मला कुणाचंच काही ऐकायचं नाही असं म्हणत चैतन्य सायलीची बाजू पण न ऐकता तिला आता काही बोलूच देत नाही. आता मात्र सायलीची खात्री पटते, या सगळ्यामध्ये साक्षी फक्त आणि फक्त चैतन्याचा वापर करते आहे. मग ती घरी येते. घरी आल्यावर ती अर्जुन खूप चिडलेला असतो. त्याला लॅपटॉपमधली कोणती फाईल सापडत नसते, काहीतरी गडबड असते आणि तो विचार करत असतो, काय चाललंय हे माझ्यासोबत आज. तोपर्यंत तिकडे आता सायली येते आणि सर मला तुम्हाला खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे असं म्हणते. त्यावरती अर्जुन म्हणतो, बोला. सायली सांगते, आज मी चैतन्य सरांच्या घरी गेले होते. अर्जुन चिडतो, तुम्हाला काय गरज होती तिकडे जायची? यावरती सायली सांगते, सर कदाचित त्यांचं प्रेम खरं असू शकेल असं मला वाटलं होतं म्हणून मी तिकडे गेले होते ना, ते पण मला आत्ता खात्री पटली, जी मुलगी मधुभाऊंना खुनाच्या आरोपामध्ये अडकवू शकते ती साधी भोळी सरळ कशी असेल? तिने मुद्दामच चैतन्य सरांना या सगळ्यामध्ये अडकवले, पण ते माझं काही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. अर्जुन म्हणतो ते ऐकून घेणारच नाही, कारण तो चुकीच्या माणसांच्या इन्फ्लुएन्स खाली आहे. यावरती सायली सांगते, सर तुम्ही हा सगळा विषय सोडून द्या, दूध प्या. अर्जुन चिडतो आणि मला लहान मुलासारखं ट्रीट करणं बंद करा असं म्हणतो. अर्जुनची चिडचिड सायलीला समजत असते. दुसऱ्या दिवशी ऑफिसला निघण्यासाठी अर्जुन तयार होतो तर ऑफिसमधून पिऊनचा फोन येतो, सर प्रिंटर आपला खराब झालाय आणि तुमच्या महत्त्वाच्या मीटिंग लाईन अप आहेत, काय करूया? यावरती चिडलेला अर्जुन म्हणतो, हे काही मला काम सांगायचं आहे का चैतन्य? आणि नंतर तो गप्प बसतो. तो म्हणतो, तुम्ही तुमच्या लेवलवरती हँडल करा, सारखं सारखं मला फोन करू नका असं म्हणत अर्जुन आता चिडलेला असतो. तितक्यात तिथे कल्पना आणि सायली येते. कल्पना हे सगळं ऐकते आणि म्हणते, काय गं सायली, याला ऑफिसमध्ये कामाचं प्रेशर आहे का?
त्यानंतर कल्पनाच म्हणते, सायली तुला कसं माहिती असेल, या सगळ्यासाठी मला चैतन्याला कॉल लावायला पाहिजे. मी चैतन्याला कॉल लावते आणि त्याला विचारते की ऑफिसमध्ये अर्जुनला कसलं टेन्शन आहे का, असं म्हणत ते चैतन्याला कॉल करणार तर सायली म्हणते नाही आई, चार पाच दिवस ते बाहेर होते ना, त्यामुळे कदाचित त्यांच्यावरती प्रेशर असेल, तुम्ही त्यांना फोन करू नका. असं म्हणत सायली आता कल्पनाला फोन न लावण्यासाठी सांगते. आणि सायली विचार करते, नाही काहीही झालं तरी अर्जुन सरांना खूप प्रेशर आहे, मला असं वाटतंय की ऑफिसमध्ये त्यांच्या सतत कोणीतरी सोबत पाहिजे, नाहीतर ऑफिसमध्ये त्यांची खूप चिडचिड होईल, असा विचार करत सायली आता खाली येते. सायली ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला ती विचार करते, मला जायचं तर आहे अर्जुन सरांच्या ऑफिसला, पण मी जाऊ कसं, घरात काय सांगू, म्हणजे आईंना दरवेळेला काय कारण सांगू, असं सायली विचार करत असते. मग ती फ्रीज खोलते, गाजर संपले, मटार संपले, अशा काही भाज्यांची नावं घेते, यादी बनवते आणि सांगते, आई आपल्या घरातल्या महत्त्वाच्या भाज्या संपल्यात, मी काय करते माहिती आहे का, मोठ्या मार्केटला जाते, तिकडून काही भाज्या वगैरे खरेदी करून घेऊन येते. कल्पना म्हणते, हो हो जा जा, मोठ्या मार्केटला जा, खूप साऱ्या भाज्या खरेदी कर आणि तिकडून नंतर अर्जुनच्या ऑफिसला पण जा, मला माहिती आहे ना भाज्यांची खरेदी हे फक्त निमित्त आहे, तिकडून तुला ऑफिसला जायचं आहे, असं म्हणत कल्पना मुद्दाम सायलीला चिडवते. सायली आता हसते. मग सायली अर्जुनच्या ऑफिसला जायला निघते, तोपर्यंत कल्पना म्हणते, अगं ती चिठ्ठी तर घेऊन जा, भाज्या आणणार आहेस की नाही. कल्पना सायलीची मस्करी करत असते आणि कल्पनाला कळतं की हिला अर्जुनला भेटायला जायचं आहे. आता सायली बॅग घेऊन बाहेर पडते, पण हे सगळं अस्मिता बघते आणि तिला हे सगळं सहन कसं व्हायचं. मग ती पूर्णाचीचे जाऊन कान भरायला लागते आणि विचार करते, आत्ता दाखवते ना तुला कसं काय ते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन चिडलेला असतो. ज्या वेळेला एक नवीन वकील आलेले असतात आणि चैतन्याची कामं आता त्यांच्यावर टाकून अर्जुनने काही टेस्ट घेतल्या असता त्या वकिलाला काही जमतच नसतं. अर्जुन म्हणतो, नुसतं वकिली इथे कामाची नाहीये, इथे माझा असिस्टंट पण पाहिजे मला, सारखं आपलं वकिलीचं टुमणं मिरवू नका, असं म्हणत तो त्या वकिलावरती चिडलेला असतो. ऑफिसमधले सगळेजण घाबरतात, अर्जुन सरांचा मूड काही चांगला नाहीये, आपल्याला जरा जपून राहायला पाहिजे, नाहीतर अर्जुन सर भडकले तर आपल्या आपल्या नोकरीवरतीच गदा यायची, असा विचार करत सगळे एम्प्लॉई चिडीचूप बसलेले असतात आणि कोणीही अर्जुन सरांच्या समोर जायला तयार नसतं. तेवढ्यात तिथे सायली येते. सायली हा सगळा प्रकार बघते आणि विचार करते, नाही नाही, मी घेतलेला डिसिजन बरोबर आहे, अर्जुन सरांच्या सोबत दरवेळेला मला राहिलंच पाहिजे, कारण आजच्या परिस्थितीमध्ये ते खूप डिस्टर्ब आहेत आणि या सगळ्यामध्ये त्यांना बाहेर काढणं हे माझं काम आहे आणि त्यासाठी मला अर्जुन सरांच्या अवतीभोवती राहायलाच पाहिजे, असा विचार करत ती आता आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावर ती ती अर्जुनची मदत करते, त्याला कोणती फाईल हवी ती काढून देते, त्याला थोडंफार शांत करते आणि अर्जुनला ती विषय काढते आणि म्हणते, अर्जुन सर मी एक काम करू का, मी तुमची असिस्टंट म्हणून इथे जॉईन होऊ का? अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे हे मिसेस सायली, अहो घरातली खूप सारी कामं तुम्हाला असतात, तुम्हाला हे नाही जमणार. सायली म्हणते, सर बघा तरी एकदा मला काम करून देऊन, मी ना घरची सगळी कामं करून इथे सुद्धा काम करायला येईन, असं म्हणत सायली अर्जुनला इन्सिस्ट करत असते.
तोपर्यंत अस्मिताने पाहिलेलं असतं की सायली बाहेर अर्जुनला भेटायला गेले. मग आता पूर्णाजीचे कान भरण्यासाठी ती नवीनच एक युक्ती करते. ती आता घरामध्ये अस्ताव्यस्त पसारा करते. पूर्णाजीला बोलवते आणि म्हणते, बघितलंस पूर्णाजी, तुझी नातसून अशी बाहेर फिरते आणि हा पसारा असाच. तोपर्यंत सायलीने अर्जुनला मनवलेलं असतं जॉबसाठी. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आजपासून तुम्ही माझ्या असिस्टंट म्हणून जॉईन व्हा. सायली खूप खुश होते. तोपर्यंत पूर्णाची फतवा काढते की यापुढे ही मुलगी मला विचारल्याशिवाय कुठे जाणार नाही. आता खरंच सायली ऑफिसला कशी जाणार, पूर्णाजीची परवानगी कशी मिळणार, पाहणं रंजक ठरणार.